नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दूध न आटवता दहा मिनिटात बासुंदी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये मी फुल फॅटचे अर्धा लिटर दूध घेतलेले आहे. आता या कढईमध्ये घालून घेऊ. आता या दुधाला उकळी काढून घ्यायची आहे. आता दुसऱ्या गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी शंभर ग्रॅम खवा घेतलेला आहे. तो आता खवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडासा पातळ करून घ्यायचा आहे. बघा, आपला खवा थोडासा हलका झालेला आहे. हा खवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी दुधामध्ये अर्धी वाटी साखर घातलेली आहे. आता ही साखर आपल्याला मिक्स करून विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायची आहे. आता इकडे आपला खवाही भाजून तयार आहे. आता हा खवा या दुधामध्ये घालून घ्यायचा आहे. आता तो खवा एकसारखा हलवत मिक्स करून घ्यायचा आहे. आपला खवा दुधामध्ये मिक्स झालेला आहे. आता दुसऱ्या गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे साखर पसरून पॅनमध्ये घ्यायची आहे. मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे दूध घालून ते मिक्स करून घ्यायचे आहे. आता या बासुंदीमध्ये मिक्स करायचे आहे. हे घातल्यामुळे आपली बासुंदी एकदम रवाळ बनते, खायलाही खूप टेस्टी लागते. बघा, इकडे आपलं साखरही विरघळत आहे. आपल्याला साखरेचे कॅरमल तयार करून घ्यायचे आहे. आपले साखरेचे कॅरेमल तयार आहे. आता हे कॅरेमल आपल्याला या बासुंदीमध्ये घालून घ्यायचे आहे. हे घालत असताना आपलं दूध एकदम गरम पाहिजे. गरम दुधामध्येच हे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आता याला एकसारखे हलवून मिक्स करून घ्यायचे आहे. आता याच्या आपल्याला थोड्याशा गाठी दिसतात, पण ते पूर्ण विरघळतं. बघा, पूर्ण बासुंदीमध्ये मिक्स झालेले आहे आणि आपल्या बासुंदीला विकतच्या सारखी कलरसुद्धा आलेला आहे. यामध्ये चवीनुसार वेलची पूड घालून घ्यायची आहे. त्यालाही चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. बघा, आपली रवाळ अशी बासुंदी तयार आहे.